नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. काय मित्रांनो, आज एक नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या समोर हजर. आजचा जो विषय घेतलेला आहे, आजचा जो व्हिडिओ बनणार आहे, हा एक कॉमेडी व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडन असा आहे, पसंत पडन असा आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही माणसानं शाबास असा व्हिडिओ पाहिजे. तुम्हाला 100% आवडन असा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर हजर. व्हिडिओ कॉमेडी आहे, विनोदी आहे, पण आपल्याला आवडल असा व्हिडिओ आहे. काय आहे ना, घरी पाहुणे आले, डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करतो. टाईम जास्त जर झाला तिकून बी तुम्ही नाराज होता, सांगायसारखं भरपूर असतंय, पण ते टायमाच्या तेवढ्या टायमात सांगायचं म्हणल्यावर थोडं अवघड जातंय. आणि मग ते गिचड बिचड गिचड बिचड सांगितलं की तुम्हाला बी पटत नाही आणि आम्हाला बी सांगू वाटत नाही. त्याच्यामुळं जो टाईम लागन, 2 मिनटं लागतील, 4 मिनटं लागतील, 10 मिनटं लागतील मित्र, फक्त व्हिडिओ पहा आणि मग नंतर सांगा. काय ना, पाहुणे आले, पाहुणे, सासू आली, सासरा आला, बायकोचा भाऊ आला, बायकोची बहीण आली, बायकोच्या बहिणीचा नवरा आला, म्हणजे आमचा साडू. मंडळी आली हो, सासू सासरा साडू, त्याची लक्ष्मी. पाहुणे आले पाहुणे. बायको म्हणते पाहुणे आलेत, कोंबडा लागणार आहे कोंबडा, लय दिसाचे आले नाही, मा भाऊ कधी येत नाही, ड्युटीवरच असतोय, त्याला एक कोंबडा पाहिजे, आता कोंबडा घेऊन या. म्हणलं बर, कोंबडा आणायचा म्हणलं, पण कोंबडे साधे नाही, गावरान कोंबडा 1,500च्या कमी नाही. ती म्हणे 1,500 जाऊ द्या का 2,000 जाऊ द्या, हे 2,000 घ्या, पण माया भावासाठी, माया बापासाठी, माया बहिणीसाठी, माया मायसाठी एकच नंबरचा कोंबडा आणा, चांगला लाल जरद तुऱ्याचा. म्हणलं बर. गेलो भाऊ आणि बापक्या कोंबडा आणला एक 1,500चा, लाल जरद तुरा. बायकोनं पाहिला आणि बायको खुश. म्हणलं करे, म्हणे काय? म्हणलं नुसत्या कोंबड्यातच पाहुण्याला बोळवती का, नुसत्या कोंबड्यातच बोळवती? अहो तो बाप मरणाचा पिणारा, तो भाऊ मरणाचा पिणारा, आणि कसं मटण जाईन त्याच्या नरड्याच्या खाली, कसं जाईन नरड्याच्या खाली? ते म्हणे मग. म्हणलं दारू शिवाय मेळ बसणार नाही. ती नाही, दारूचं नाव नका घेऊ, दारूचं नाव घेऊ नका. तिच्या पुढं जर दारूचं नाव घेतलं, आमचीच्याच पुढं सोडावं, तुमचीच्या बी बयाच्या जाती जेवढ्या आहे तेवढ्या बयाच्या जाती पुढं जर दारूचं नाव नवऱ्याने घेतलं तर त्याला थड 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 हिव आल्याशिवाय राहत नाही. 200च्या वर पारा जाईन एवढी ताप आल्याशिवाय राहत नाही. कडकडून तर हिव येतं त्याला. नवऱ्यान दारू जर म्हणलं, नवऱ्यान दारू जर घरी आणायचं नाव काढलं तर जमतच नाही. पण मला माहीत होतं, म्हणलं आता बराबर आपला गिअर बसणार आहे, ह्योच टाईम आहे, ह्योच चान्स आहे. म्हणलं भल्या माणसा मर्दा, तो जर हा चान्स गमावला फिरशे तुला चान्स नाही म्हणलं आता दारू प्यायला. म्हणलं तू पाहुण्यासाठी एवढा मोठा बापकिया कोंबडा आणलाय म्हणलं 1,500चा, आणि यायला घोट घोट दारू, हे मरणाचे बेवडे आहे म्हणलं. ती म्हणे माया बापाला आणि माया भावाला बेवडे म्हणायचं नाही, कधीतरी घोटगोळणा पित असतील म्हणे, ते काही तुमच्यासारखे इतके बेवडे नाहीत. म्हणलं मी तर 7 जन्माचा बेवडा आहे, त्याचं सोडून दे, पण हे पाहुणे आले तर आता यायचं काय करायचंय? केवढ्यात येतो म्हणे खांबा? 2000 रुपये लागते म्हणलं. बापरे, दारू एवढी महाग असते काय म्हणे. मी म्हणलं दारू एवढी महाग असते काय म्हणजे ते काय असे लोकल ब्रँड पिणारे माणसं वाटले काय म्हणलं. तोयावाला बापन तोयाला भाऊ हे अशी चिल्लर दारू पिते का? अरे त्याला मोठा लागणार आहे म्हणलं 2-3 हजाराचा खांबा. नाही म्हणे मी 2000 देते, बाकीचे पैसे तुम्ही टाका. मी म्हणलं बाकीचे पैसे मी टाकतो, मला कधी देशील? यावा रे बरं का, या घराघरात यावा रे तुम्ही माणसान त्यो नवरा ती बायकून मग इकडं मलन तुलन कस काय, पण आहे बाबा आमच्या घरी आहे ते. मी म्हणलं कधी देशील मला? मला माहिती हिच्याकडून काढून घ्यायचे फक्त आता, कारण आपल्याला उद्या आणि परवान धकलं पाहिजे. ती म्हणे 2000 घ्या आणि काय जे वर लागन ते तुम्ही टाका. म्हणलं बर. गेलो, आणला खंबा, ह्यो चान्स आहे म्हणलं आता. पाहुणे रावळ्याला मस्त बसवलं, कोंबडा गिंबडा कापून घेतला त्या शकून. बायकोल म्हणलं हा टाक शिजायला, तिकडं मस्त शिजणं चालू आहे, इकडं मस्त खंबा उघडला, ती गायला गिलास मांडले, त्यो बी बादर बापा देखत पिणारा. सात बेवडी मंडळी, तिथं बापाचं न लेकाचं काय नातं नाही. जिथं बेवडे मंडळी असती ना तिथं लेकाचं न बापाचं नाही. त्याच गिलासानं बाप पितो तर त्याच गिलासानं लेक बी पितो. वारं चालू आहे असं, मी खोटं बोलणार नाही. व्हिडिओ जरी विनोदी असला, जरी कॉमेडी असला तरी खरं आहे. लेकन बाप आजकाल काही नाही नातं गोतं राहिलं, सगळे खुशाल पिऊन राहिले एकमेकाय पुढं. सगळे बसलो आम्ही तिघ जण. हिला म्हणलं, ऐ आण उकड काढून, आम्ही प्यायला बसलो, तुला समजत नाही का? ह्योच टाईम आहे म्हणलं आता, नाही तर ह्या ह्या हातात येणाऱ्या जिन्सा नाहीत ह्या जिन्सा कधीच हातात येत नाही, आपणच यायच्या हातात आहे कधी बी. पण एक टाईम सापडा म्हणलं आता होऊनच जाऊ द्या, पकडा होऊनच जाऊ द्या. आण म्हणलं उकड. तिने एका प्लेटमध्ये उकड आणली, गिलास भरले, त्याला रट्टा ठेवून उकडीवर आणि दारूवर बी मस्त सण आणली. पाहुणे संग पाहुणे दोन दोन पॅकमध्ये लंबे, बाकीची उरेल मग आपण आणली. मग ती थोडी कमी जास्त झालं. तिला म्हणलं चाल लिंब काप, कांदे काप, मुळा काप, गाजर काप, काकडी काप. म्हणलं ह्यो टाईम आहे आता, सगळं हजर होणार आहे आपल्या पुढं. नाही तर इदगदी जर आपण जर येरी म्हणाव ना, अरा रा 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 आगच आहे मग बंदी. त्याच्यामुळं हा टाईम आहे म्हणलं. तिनं सगळं कापलं, मुळा कापलाय, गाजरं कापलेत, काकडी कापली, कांदा कापलाय, लिंबू कापलंय, चट आणून म्हणलं त्याला वाढ जेवायला पाहुणे यायला. मस्त बसली पब्लिक जेवायला. रट्टा ऊन रट्टा मारला दारूवर बी जेवणावर बी. अर्ध जेवण झालं आणि गुतलं मटण दातात, मटण दातात गुतलं. पण म्या म्हणलं आता का आपण सांगितलं तर हे आपल्याला पीसच वाढणार नाही. हे बारबोडी म्हणलं ही पीसच वाढणार नाही, त्याच्यापेक्षा काहीच म्हणायचं नाही. इकून गुतलंय ना मटण, इकून रट्टा आणायचा म्हणलं. वळखूची येऊ दिलं नाही. पाहुण्या संग बम मस्त जेवण झालं. आबत ढेकर द्याला, ढेरीहून हात फिरून मस्त जेवण झालं. नंतर कोरायला सुरुवात केली म्या. कोरता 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 हिरडी सुजली.
रगत निघू लागलं. म्हणलं आता बंद करा कोरणं. रातभर कसं तरी तकलीफ सहन केली. पाठ पाहुणे गडबड करू लागले. तिचा भाऊ म्हणे मला ड्युटीवर जायचंय, सासरा म्हणे मी मया मागं बी काम आहे. म्हणलं यायला निघू दे आता, आपला बी लय म्हणलं गाल सुजेले, आता दाढ बी लय उठेले, हे कधी कधी जाते तर कधी कधी नाही. ते सटकले बा पोहे गिये खाल्ले मस्त ते आहे ना. मी म्हणलं मला नको पोहे, एवढाच मोठेपणा म्हणलं आपला, पाहुणे तुम्हीच खा म्हणलं, मी नंतर खाईन. पाहुणे लागले वाटालं आणि तिला म्हणलं या पाय दाढ दुखू राहिली म्हणलं, दाढाच्या दवाखान्यात जाणं लागतंय. तिला माहीत होतं यानं लय राबू राबू घेतेले, लय कांदा न मुळा न लिंबू न कापू कापू घेतेले, लय ढोसेले, रातभर फुल व्हायल होता, रांग व्हायल होता. तिच्या अंगाला पालाच काटा येईल, थडथड हिवानं थडथड करत होती. पण म्हणलं होऊ दे. त्याच्यामुळं ती म्हणे नाही दाढीच्या गोळ्या आणते म्हणे मी तुम्हाला, दाढ दुखायच्या गोळ्या, दवाखान्यात नाही जायचं म्हणे, इतकीशी गोष्ट आहे ती. म्हणलं बर, पण दमणी घ्या ना. गोळ्या घेतल्या. म्हणलं कोरावंच का नो, कोरू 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 दाढातून रगत निघायला लागलं, रगत निघायला लागलं. म्हणलं रगत पुसाव काय ना, दुपाट्यानं पुसलं, लाल जरा दुपाट. म्हणलं जमत नाही, याला कापूस पाहिजे, याला रू पाहिजे, रू. गेलो भाऊ कोठ्यात, कोठ्याच्या आड्याला रू कापूस होता खोसेल. गेलो आणि कापूस असा काढला, जसा कापूस काढला तसंच कचरं पडलं डोळ्यात, डोळ्यात कचरं पडलं, चोळतोय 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 डोळा, कचरं निघाना, डोळा सुजला. तिला म्हणलं या पाय आता दवाखान्यात जावंच लागतंय, दाढ बी दुखून राहिली, डोळ्यात बी कचरं पडलंय, आता दवाखान्यात जावं लागतंय. चला बरं म्हणे, चला बरं, लयच लगे मोठं दर्शक बी अंगावर दुखणं काढता येत नाही म्हणे, जरसक बी काढता येत नाही, पैसा असा पाण्यासारखा पाहिजे म्हणे, पैसा म्हणलं की तुम्हाला लग असा लगे तुमचा जीव वळवळच करतो म्हणे, चला बरं चला बरं. राग राग तिनं नेलं दवाखान्यात, दवाखान्यात नेलं. एका दवाखान्यापुढं पाटी लागेल तिला दिसली की इथं सगळेच इलाज इनामूल्य केले जातात फुकटात. तिनं मला तिथंच नेलं, त्याच दवाखान्यात नेलं. तिथं जादूचे डॉक्टर फुकटात म्हणल्यावर काय, गेलो डॉक्टरनं खुर्चीवर, दाताचा डॉक्टर खुर्चीवर पडा म्हणे, पडलो खुर्चीवर. त्याने एवढी मोठी लोखंडाची होती का लाकडाची होती, पण खुटी दिली तोंडात आ, आणि इकून पकडीनं दात हलवून पाहिला. अहो म्हणलं मारता काय? ते म्हणे मुकेश बसा, डॉक्टर तुम्ही आहे का मी आहे? मी म्हणलं डॉक्टर गण तुम्हीच आहे, पण इथं महाभानगड होऊ राहिली ना, मुकेश बसा म्हणे. मुकाच बसलो.
तुमचा दात म्हणे भाऊ इथंच नाही, पुण्या मुंबईला आणि दिल्लीला बी गेले तर निघत नाही म्हणे कचरं त्यातलं, ते मटण त्यातलं. म्हणलं मटण निघत नाही म्हणजे असं काय झालं? मी काय म्हणलं बा का वाघाचं मटण खाल्लंय का जिराफाचं खाल्लंय म्हणून एवढं मोठं गुतलंय? ते काय नाही म्हणे, कुठं गेले तर निघत नाही, पण मी प्रयत्न करून पाहतो. तिकडं 10 लाख रुपये लागतील म्हणे, ते निघणार नाही. इथं प्रयत्न करून पाहू का, फुकटात आहे. मी म्हणलं करा बाबा प्रयत्न, ठीक आहे म्हणे. त्याने घेतलं इंजेक्शन, टोचलं, पकड घेतली, खडकन दात काढून घेतला, मटण धरलं चिमट्यात, हे पा म्हणे मटण हे दुनियात कुठंच निघलं नसतं म्हणे, दुनियात कुठंच निघलं नसतं, पण म्या काढलंय, तुमचे 10 लाख रुपये वाचवले म्हणे, तुम्ही आता किती देऊ शकता प्रेमानं? म्हणलं बर, प्रेमानं काय म्हणलं बर ठीक आहे, हे घ्या 500. त्याला 500 दिले. आणि डोळ्याला काय झालं म्हणे? म्हणलं डोळा म्हणलं कचरं झालंय, कचरं गेलंय डोळ्यात. ते म्हणे अरे मग आपलीच बाई आहे ना म्हणे, आपली डॉक्टरीन, तिच्याकडं दात डोळ्याची डॉक्टरीन म्हणे ते. म्हणलं बर. गेलो बाईकड, बाईनं बॅटरीकीनं पाहिलं इकडं तिकडं, म्हणे भाऊ कचरं थोडं मोठं आहे, ऑपरेशन करावं लागन. म्हणलं ऑपरेशन नुसत्या कचऱ्यासाठी? म्हणे नाही, हे पहा ना बॅटरी की लावले पाहिलं म्हणे, ह्या डोळ्यानं दिसतंय का, बंद करा डोळा दिसतंय का? म्हणलं हा ह्या डोळ्यानं दिसतंय. म्हणे ह्या, मी म्हणलं याच्यात तर कचरं जायले. तेच कारण आहे म्हणे, शस्त्रक्रिया केल्याशिवाय कचरं निघणार नाही. म्हणलं मग शस्त्रक्रिया करावं लागेल म्हणे, फुकटात हे घ्या करून. केली शस्त्रक्रिया डोळ्याची, डोळ्यातून कचरं त्या बाईनं काढलं, दाखवलं म्हणे हे पहा कचरं, हे दुनियात गेले असते म्हणे तर कुठंच निघलं नसतं, पण म्या काढलंय, तुमचे कमीत कमी 2-4 लाख रुपये वाचवले म्हणे, तुम्ही प्रेमानं आणि आनंदानं किती देऊ शकता? म्हणलं हे घे 500 रुपये. 500 दाढीवाल्यांना खाल्ले, दातावाल्यांना 500, डोळ्यावाल्यांना खाल्ले, दाढ बी सुजेल आणि डोळ्याला काळा चष्मा. बायकोला म्हणलं आता कसं? म्हणे चला घरी. 1000 रुपये दिले डॉक्टरला, घरी आलो. असा डॉक्टर नुसत्या मटणासाठी दात काढाय, नुसत्या कचऱ्यासाठी डोळा ऑपरेशन करून आलाय. असे आमच्या गावाकडले डॉक्टर तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.